देवराम लांडे यांचा आज वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्ताने जी जुन्नर शहरातून रॅली आयोजित केली होती, त्या रॅलीच्या दरम्यान डीजेच्या गाडीला मोठा अपघात झाला असून त्याच्यामध्ये शेवेचीवाडी खामगाव येथील काही तरुण जखमी झाले, तर त्याच्यामध्ये आदित्य सुरेश काळे वयवर्ष 21 या पथकातील तरुणाचा दुर्दैवी अंत झाला आहे. जखमींवर जुन्नर येथील खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत.